जिल्ह्यामध्ये श्री क्षेत्र नृसिंहवाडी म्हणजेच नरसोबाची वाडी येथे श्री दत्त मंदिर आहे, तिथे आलेले आहे. आणि हे कृष्णाकाठ आहे. हे बघा, हे मंदिर आहे माझ्या मागे. हे मंदिर अक्षरशः दरवर्षी जलसमाधीच मिळते मंदिराला. इथपर्यंत पाणी येतं मंदिरापर्यंत. आता बघा, हे पायऱ्यांच्या पायऱ्या दिसतच नाही इथे. बोटीत कोणाला बसायचं असेल तर पन्नास रुपये चार्जेस आहेत पर पर्सन. बाकीचे तुम्ही लाईव्ह व्हिडिओ जे आहेत ते इन्स्टावर सुद्धा बघू शकता. इंस्टाग्रामवर फॉलो करा मला. ओके फ्रेंड्स, आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. सकाळी सकाळी छान दर्शन झालेलं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कृष्णा काठ.
हे थांब इकडं.
आज रविवार, त्यामुळं भाविक येत असतात दर्शनासाठी.
नारळ.
समोर ते तिकडे मंदिराच्या पलीकडे बॅक साईडला दत्त भक्त निवास आहे. तिथे पाचशे रुपयामध्ये पाच जणांसाठी राहण्याची सोय आहे, रूम मिळते. गरम पाणी वगैरे सगळं आहे तिथे. कोणी कोणी या मंदिराला व्हिजिट केलेली आहे नक्की सांगा मला कॉमेंट करून.
नाना कुठं पुढे चालल्यात बघ.
चला, छान असं दृश्य तुम्हाला सकाळी सकाळी बघायला मिळालेलं आहे. चला बाय फ्रेंड्स, नक्की सबस्क्राईब करा चॅनल.